बदलापूर पश्चिम उल्हास नदी पुलाजवळ उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची मिरवणूक उद्या दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी काढण्यात येणार असल्याची माहिती भारतीय जनता पक्षाचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी दिली आहे. बदलापूर पश्चिम उल्हास नदी पुलाजवळ शिवसृष्टीची निर्मिती करण्यात येत असून सदरचे काम हे आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. या ठिकाणी उभारण्यात येणार असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा शहरातील शिवप्रेमींसाठी अभिमानास्पद बाब आहे. याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची मिरवणूक काढण्यात येणार असून ही मिरवणूक बदलापूर पूर्व जुनी नगरपालिकेपासून उड्डाणपूल मार्गे बदलापूर पश्चिम बाजारपेठ ते उल्हास नदी पूल अशा प्रकारे ही मिरवणूक निघणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी या मिरवणुकीत सहभागी होण्याचे आवाहन राजेंद्र घोरपडे यांनी केले आहे.
निश्चयाचा महामेरू बहुतजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्री छत्रपती शिवाजी महाराज. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही बदलापूरची भूमी आणि या बदलापूरच्या भूमीमध्येच येत्या अकरा फेब्रुवारीला आपण छत्रपती शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याची मिरवणूक काढत आहोत. या मिरवणुकीचं ठिकाण आहे आपलं जुनी नगरपालिका बदलापूर पूर्व या ठिकाणाहून ही मिरवणूक निघणार आहे. भव्य आणि दिव्य अशी ही मिरवणूक असणार आहे. या मिरवणुकीच्या ऐतिहासिक साक्षीदार म्हणून आपण सर्वांनी या मिरवणूक सामील व्हायचं आहे. मिरवणुकीचा मार्ग मी आपल्याला सांगतो. बदलापूर पूर्व येथून जुन्या नगरपालिकेपासून तर उड्डाणपुलावरती, उड्डाणपुलावरून बदलापूर पश्चिमेला बाजारपेठेमधून, मुख्य बाजारपेठेमधून स्वामी समर्थ चौक येथून तर उल्हास नदीवरती ही मिरवणूक जाणार आहे. आणि उश उज उल्हास नदीवरती ज्या ठिकाणी हा अश्वरूढ पुतळा बसवायचा आहे त्या ठिकाणापर्यंत आपण ही मिरवणूक नेणार आहोत. मी बदलापूरच्या तमाम नागरिकांना आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक असलेल्या सर्व माझ्या बांधवांना या मिरवणुकीचं आग्रहाचं आमंत्रण करतो की आपण सर्वजण या मिरवणुकीमध्ये सामील व्हा. ही मिरवणूक एक ऐतिहासिक मिरवणूक असणार आहे. याचं याच पु पुतळ्याचं अनावरण स सतरा फेब्रुवारीला संध्याकाळी पाच वाजता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार आहे. ठिकाण आहे उल्हास नदी येथील शिवाजी महाराजांचा जो अश्वरूढ पुतळा बसणार आहे त्या ठिकाणी ही सभा होणार आहे. सभेचं ठिकाण उल्हास नदीच्या तीरावरती आणि वेळ असणार आहे संध्याकाळी पाच वाजता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरणसुद्धा संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. बदलापूरकरांनो, तमाम बदलापूरकरांना माझी नम्र विनंती आणि आग्रहाचं आमंत्रण आहे की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं, हीच आपल्याला सदिच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.